देशभरात लोकशाहीचा उत्सव सुरू असून येत्या मंगळवारी तेरा मे पुण्यासह देशाच्या अन्य भागात मतदान होत आहे सक्षम व सुदृढ लोकशाहीसाठी मतदान करणे महत्वाचे आहे राज्य निवडणूक आयोगाकडून राज्यभरात मतदानाचा टक्का वाढविण्या वाढवण्याकरिता मतदान जनजागृती अभियान राबवले जात असून विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे त्यालाच अनुसरून पुण्यातील नामांकित शिक्षण संस्था सोयदत्त एज्युकेशन फाउंडेशन संचालित महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून मतदान जागृती केली बालगंधर्व चौकातील राणी लक्ष्मीबाई यांच्या आश्वारूढ पुतळ्याजवळ तसेच संभाजी उद्यानाच्या गेट जवळ विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत पुणेकरांना मतदान करण्याचे आवाहन केले यासह हातात धरलेले फलक पोस्टर यातूनही मतदानाचे महत्व सांगणारे संदेश देण्यात आले मतदार राजा जागा हो लोकशाहीचा धागा हो चला मतदान करूया देशाची प्रगती मतदानाचा अभिमान लोकशाहीचा शान घोषणांनी परिसर गेला संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर मिथिलेश विश्वकर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक प्राध्यापक मोनिक मोनिका सहरावत यांच्या पुढाकारातून विद्यार्थी व शिक्षक मतदान जागृती करीत आहेत राजेंद्र पालवे यांनी या पथनाट्याचे लेखन दिग्दर्शन केले संस्थेल 30 से 35 विद्यार्थी शिक्षक समूहा भाग घ मतदान मत मत हमारा हक मतदान हमारा हक मतदान हमारा हक दो का चुनाव नजदीक आ रहा है क्या मतदान अच्छा अब से नहीं होगा ध्यान रहे ये गलती दोबारा ना हो और आगा... पथनाट्य सादर केलं ते पथनाट्य मतदानासम संब संदर्भात होतं आणि त्या पथ पथनाट्य पथनाट्यामागचा हेतू इतकाच होता की लोकांनी मतदान करावं आणि आपली लोकशाही बळकट करावी आणखीन ल सूर्यदत्ता लॉ कॉलेजचे जे आमचे प्राचार्य आहेत त्यांनी आम आमचं स्किट बसवलं आणखीन आम्हाला एक डायरेक्टर चांगले लाभले करू सर नमस्कार मी वैभव कदम सुरेजा तलाव कॉलेजचं स्टुडंट आम्ही मोजमोजके ती तीस मुलं आता सध्या इथं जी एम रोडला आहे आम्ही आपलं आपलं म्हणण्याचा हेच हेतू आहे की वोटिंग करणं हे महत्त्वाचं आहे वो अरे अपन बड़े तालुक व जिले जर वोटिंग पाएल तो वोटिंग रेंज खूब कमी पड़ते कमी पड़ना नहीं पाजे अपना अधिकार है जो सरकार ने दिल्ला है अपने मोस्ट एवडे दिवस अपना एक निर्णय आतो जी आप सरकार निवड़ करते हम आपसे जी डेवलपमेंट मैं डॉक्टर मोनिका शहरावत सूर्यदत्ता लॉ कॉलेज से हूँ मैं सभी लोगों से अनुरोध करूँगी कि वोट करें वोट करने के कितने फायदे हैं ये मैं क्या बताऊं जैसे कि आप अपनी सरकार खुद चुन सकते हैं आप अट्ठारह साल के होते ही आपको वोट कर, मतदान करना चाहिए मतदान की बहुत ही महत्वपूर्ण है सरकार हमें बार बार बताती है कि आपको मतदान करना चाहिए सो मैं आप सभी से अनुरोध करूँगी कि आप सब लोग मतदान करें नमस्कार मी राजेंद्र राजेंद्र घनश्याम पालवे मी स्वत लेखक दिग्दर्शक आभिनेता है या नाटका दिग्दर्शना की जवाबदारी मजावरती जीवराज सोले सर क्या मोनिका शेरावत मॅडम यांनी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो तसेच सूर्यदत्ता लॉ कॉलेज त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो हे पथनाट्य बसवण्यासाठी विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली आणि दिग्दर्शनाची जबाबदारी सहज लिलाया पार पाडण्याचा मी प्रयत्न केला प्रत्येकाने आठवणीने मतदान करायचं आहे मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे संविधानाने घटनेने आपल्याला दिलेला तो अधिकार आहे तो प्रत्येकाने अत्यंत जागरूक होऊन पार पाडायचा आहे जय हिंद जय महाराष्ट्र